नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे kitchen tips या व्हिडिओमध्ये. टीप नंबर एक, फाटलेल्या होटांसाठी पाच चमचे बदामाच्या तेलात एक मोठा चमचा वितळलेले मेण मिसळा. फाटलेले होठ बरे करण्यासाठी आवश्यकतेनुसार ते लावा. टीप नंबर दोन, मोहरीचे तेल थोडेसे गरम करून डोक्याला मसाज केल्याने केस काळे, लांब आणि दाट होतात. टीप नंबर तीन, अश्रू रोखून ठेवल्याने डोकेदुखी, राग आणि रक्तदाबाचा त्रास होतो. टीप नंबर चार, पोटाची कोणती समस्या असल्यास मूग आणि मसूर जास्त प्रमाणात खा. टीप नंबर पाच, कोणताही रस जास्त वेळ ठेवल्यानंतर त्याचा वापर करू नये, कारण रसाची चव कडू होऊन शरीराला हानिकारक असतो. टीप नंबर सहा, जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गूळ खा, यामुळे तुमची एनर्जी वाढेल. टीप नंबर सात, जर तुम्ही कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर शक्यतो कमी अन्न खा आणि ताजी फळं जास्त खा. टीप नंबर आठ, दुधासोबत आंबट किंवा लिंबू खाऊ नये, ते खूप हानिकारक आहे. दोन्ही एकत्र सेवन केल्याने ॲसिडिटी होते. टीप नंबर नऊ, जास्त टेन्शन घेतल्याने रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. यामुळे जास्त टेन्शन घेतल्याने हृदयविकाराचा झटका देखील येतो. टीप नंबर दहा, दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणानंतर लसणाची एक कळी खा. ती खाल्ल्याने तुम्हाला गॅसची समस्या होणार नाही आणि तुमचे वजनही कमी होईल. टीप नंबर अकरा, खजूर खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे पचनक्रिया बिघडते. टीप नंबर बारा, पाय दुखणे किंवा लुकोरियापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी रोज सकाळी सात बदाम काही दिवस सतत खा. टीप नंबर तेरा, रात्री उरलेल्या चपात्या फेकून देण्याऐवजी सकाळी खा. रात्री उरलेल्या चपात्या खाल्ल्याने अनेक आजारांवर कंट्रोल करता येतो. टीप नंबर चौदा, ज्या लोकांना खूप अशक्तपणा वाटत असेल त्यांनी एक ग्लास गरम दुधात वेलचीचे दाणे उकळून प्यावे, यामुळे अशक्तपणा दूर होतो. टीप नंबर पंधरा, छातीत दुखण्याची समस्या असल्यास ओव्याची धुनी घ्या, यामुळे दुखण्यास आराम मिळतो. टीप नंबर सोळा, उशीचे कवर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा धुतल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडणे थांबते. टीप नंबर सतरा, झोपून किंवा उभे राहून पाणी पिल्याने व्यक्तीचे पोट कमजोर होते. टीप नंबर अठरा, टोमॅटोच्या सेवनामुळे वजन कमी होण्यास मदत होते. व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते, जे डोळ्यांसाठी फायदेशीर आहे. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. टीप नंबर वीस, थोडेसे वेगाने चालले तर तुम्ही कधीही आजारी पडू शकणार नाही. टीप नंबर एकवीस, डाळिंबाच्या सालीपासून बनवलेला चहा प्यायल्याने सर्दी लवकर बरी होते. टीप नंबर बावीस, खूप गरम चहा किंवा कॉफी प्यायल्याने पोटातील नसा आकुंचन पावतात.
टीप नंबर तेवीस, खाण्यापिण्याच्या कोणत्याही गोष्टी जास्त गरम असल्यास प्लास्टिकच्या कोणत्याही भांड्यात ठेवू नका. त्यामुळे कॅन्सरचा धोका असतो, कारण गरम वस्तू टाकल्याने प्लास्टिक वितळू लागते, जे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. टीप नंबर चोवीस, कांदा नियमित खाण्यासाठी सवय लावा. यावर चेहऱ्यावर सुरकुत्या पडणे थांबतात. टीप नंबर पंचवीस, रोज एक काकडी खा. हृदयाचे ठोके नियमित होण्यासाठी चांगलीच मदत होते. टीप नंबर सव्वीस, तांब्याच्या भांड्यात तूप कधीही ठेवू नये. टीप नंबर सत्तावीस, तुटलेल्या भांड्यामध्ये कधीही जेवण करू नये, कारण यामुळे घरात बरकत राहत नाही. टीप नंबर अठ्ठावीस, सकाळी लवकर उठा. यामुळे तुमची शरीराची ताकद कायम टिकून राहील. टीप नंबर एकोणतीस, काळ्या मनुकामध्ये भरपूर लोह असते, जे खाल्ल्याने केस गळणे थांबते आणि आतडे शुद्ध आणि स्वच्छ होतात. टीप नंबर तीस, केस गळती खूप होत असेल तर कडुलिंबाची पेस्ट केसांना आणि काही वेळाने धुवा. या घरगुती उपायाने केस गळणे थांबेल. टीप नंबर एकतीस, श्वासाची दुर्गंधी दूर करण्यासाठी तुळशीचे पाने चावून खा. लवंग आणि वेलचीमुळे श्वासाच्या दुर्गंधीपासून सुटका मिळते. टीप नंबर बत्तीस, रोज रात्री झोपण्यापूर्वी थोडे बदाम खा आणि त्यावर दूध प्या. तुमची हाडे मजबूत होतील आणि शरीरालाही भरपूर ताकद मिळेल. टीप नंबर तेहतीस, झोपेचा त्रास होत असेल तर कोमट दूध डोळ्यांना लावा, झोप लवकर येईल. टीप नंबर चौतीस, दिवसा कधीही बसताना पाठीचा भाग बरोबर ठेवा. यामुळे पाठदुखीची समस्या टाळता येईल. टीप नंबर पस्तीस, मुलांना ताप आणि सर्दी असल्यास दोन ते तीन तुळशीची पाने आणि आल्याचा एक छोटा तुकडा घेऊन त्याचा रस काढून दिवसातून दोन ते तीन वेळा एक चमचा मधासोबत द्या. टीप नंबर छत्तीस, रात्री उशिरा जेवण करू नये. रात्री झोपल्यानंतर अन्नाचे पचन व्यवस्थित होत नाही. रात्रीचे जेवण झोपण्याच्या दोन ते तीन तास आधी करावे आणि जेवण हलकेच घ्यावे. टीप नंबर सदोतीस, सर्दी आणि कफाच्या समस्येवर काळी मिरी, तुळस आणि आले एकत्र करून दिवसातून दोन ते तीन वेळा खा. या घरगुती उपायाने नाक वाहणे बंद होईल. टीप नंबर अडतीस, घसादुखीपासून सुटका मिळवण्यासाठी आल्याची पेस्टमध्ये तूप आणि गूळ मिसळून खा. घसादुखी कमी होण्यास मदत होईल. टीप नंबर एकोणचाळीस, उच्च रक्तदाबावर देशी उपचारांसाठी अर्धा चमचा मेथी दाण्याचे चूर्ण काही दिवस सतत पाण्यासोबत घ्या. याशिवाय उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी तुळशीचा रस आणि दुधी भोपळ्याचा रस देखील फायदेशीर आहे. टीप नंबर चाळीस, दिवसातून एकदा दालचिनी आणि आल्याचा चहा प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. धन्यवाद. अशाच नवनवीन किचन टिप्स बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.